आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता मौनी अमावस्या आलेली आहे. तर मौनी अमावस्ये दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये न विसरता एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कशा प्रकारे लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, ही मौनी अमावस्या जी आहे त्या अमावस्येला आपण कोणत्या गोष्टी, एक दोन तीन गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर काही गोष्टींचं दान करायचं आहे आणि कुठल्या गोष्टी दान करायच्या नाही आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, अमावस्या ही जी तिथी असते तर त्या तिथीला काही उपाय आपण आपल्या कुटुंबासाठी केले तर नक्कीच त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा हा जाणवत असतो. तुम्हाला होणारे त्रास, अडचणी किंवा आयुष्यामध्ये येणारी विघ्न जी आहेत ती दूर जावीत किंवा बघा घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण व्हावं, नकारात्मकता निघून जावी यासाठी अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे खूप जास्त प्रभावी ठरतात. त्यामुळे बघा, इतर दिवशी तुम्हाला काहीही वेळ नसेल, तुम्हाला उपाय करता येत नसतील, फक्त तुम्ही अमावस्येच्या दिवशी काही सांगितलेले उपाय हे करायचे आहेत. काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला कटाक्षाने पाळायच्या आहेत. याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती खूप जास्त प्रमाणात पडत असतो. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर या मौनी अमावस्येला आपल्या पितरांची सेवा करायला विसरायचं नाही. आता बरेच जण म्हणतात की आम्ही या देवांची सेवा करतो, त्या देवांची सेवा करतो, खूप सगळं नित्य नियमाने करतो, पण त्या घरामध्ये जर पितरांची सेवा होत नसेल तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, संकट आहेत, ते वाढत जातात, आजारपण आहेत ते वाढत जातात. त्यामुळे बघा, कुठेतरी आपण आपल्या पितरांचं स्मरण करत नाही किंवा त्यांची सेवा करत नाही, याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती नकारात्मक प्रभाव पडतो. तर बघा, अमावस्या ही जी तिथी आहे, आता येणारी जी मौनी अमावस्या आहे, ही जी तिथी आहे तर त्या तिथीला, अमावस्येला तुम्ही पितरांची सेवा अवश्य करा. त्यांचं स्मरण हे आपल्याला करायचं आहे. तर पितरांची सेवा करण्यासाठी काय करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला करायच्या आहेत आणि काही दोन तीन गोष्टी आहेत त्या मात्र आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. आता बघा, ही जी मौनी अमावस्या आहे तर या वर्षातली ही पहिली अमावस्या आहे. त्यामुळे बघा, ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत आपल्या घरातल्या किंवा ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामधल्या सुरू आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी आपण अमावस्येच्या दिवशी हे उपाय आवर्जून करायचे आहेत. तर मंगळवारी संध्याकाळी साडेसात वाजता म्हणजेच अठ्ठावीस जानेवारीला ही मौनी अमावस्या सुरू होत आहे आणि बुधवारी उगवती अमावस्या आहे आणि बुधवारी संध्याकाळी.
सहा वाजेपर्यंत ही मौनी अमावस्या असणार आहे. तर या अमावस्येचं महत्त्व म्हणजे काय, तर या अमावस्येला स्नान आणि दानाचं खूप जास्त महत्त्व असतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन नदीमध्ये किंवा पवित्र ठिकाणी स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तुमच्या जवळपास कुठे एखादं पवित्र ठिकाण असेल देवी देवतांचं, तर या अमावस्येच्या दिवशी अवश्य त्या ठिकाणाला भेट द्या. नदी असेल तर त्या नदीच्या पाण्यामध्ये स्नान करा शक्य असेल तर. पण बघा, प्रत्येकालाच असं करणं शक्य होत नाही. तर काय करायचं, अमावस्येच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, त्याचबरोबर गोमूत्र टाकायचं आहे आणि अशा पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. गंगाजल किंवा गोमूत्र असेल तरी चालेल, दोन्ही टाकलं तरी चालेल, दोन्हींपैकी एक काहीतरी असेल तरी ते तुम्ही टाका आणि अशा पाण्याने तुम्ही स्नान करायचे आहे. बघा, आपल्या शरीराचं शुद्धीकरण यामुळे होण्यास मदत होते. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला गंगाजल किंवा गोमूत्र पाण्यामध्ये टाकायचं आहे आंघोळीच्या आणि अशा पाण्याने स्नान करायचे आहे. आता बघा, स्नानाप्रमाणेच दानाला देखील तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे या मौनी अमावस्येला जमेल तेवढं यथाशक्ती तुम्ही वस्तूंचं दान करा किंवा अन्नदान करा, वस्त्रदान करा तरीही चालेल. पण दान करताना कुठल्या वस्तू आपण दान कराव्यात किंवा कुठल्या करू नयेत याला देखील खूप महत्त्व आहे. उगीचच आपण काहीतरी दान केलेलं आहे आणि आता मला त्याचं पुण्य फळ प्राप्त होईल असं नाही. तर बघा, काही वस्तू या दान करणं चुकीचं देखील असतं, तर तेच आपण बघूया. तर पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगते, या दानामध्ये शक्यतो तुम्ही काळे तीळ दान करू शकता किंवा मग पांढरे तीळ दान करू शकता, लोकरीचे कपडे असतात तर ते दान करू शकता. तर बघा, असे हे जे तीळ आहेत ते तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये ठेवून येऊ शकता. जे कपडे आहेत ते तुम्ही गरजू व्यक्तींना देऊ शकता किंवा जे अन्नदान आहे तर त्याचं तुम्ही दान करू शकता. पण बघा, बरेच जण अन्नदान म्हणजे शिळं राहिलेलं दान करणे किंवा आपण आता खात नाही येते म्हणून देऊन टाकूया असं न करता आपल्याला जेवढं जमेल यथाशक्ती तुम्हाला जमेल तेवढं करा, पण ताजं करा आणि ते तुम्ही दान म्हणून द्या. फळं द्या तरीही चालेल, काही हरकत नाही. आता बघा, अमावस्येच्या दिवशी कुठल्या वस्तू आपल्याला दान करायच्या नाही आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर लोखंडाच्या वस्तू म्हणा किंवा जे धातू आहेत ते आपल्याला या दिवशी दान करायचे नाहीत. म्हणजे बघा, आपण काय म्हणतो की समजा आता भंगार आहे तर आपल्या घरामध्ये भंगार असेल, काहीतरी लोखंडी वस्तू आहेत पडून आहेत, त्या आपण आता देऊन टाकू. तर या मौनी अमावस्येच्या दिवशी हे लोखंड आपल्या घरातलं कोणाला देऊ नका. किंवा मग तेल असेल तर तेल पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी कोणाला द्यायचं नाही. किंवा दूध असेल, ताक असेल, दही असेल यांसारखे दुग्धजन्य पदार्थ जे आहेत ते कोणाला द्यायचे नाही आहेत आपल्याला. आपल्या घरातला झाडू कोणाला देऊ नका. या दिवशी मौनी अमावस्येच्या दिवशी सोने चांदीची खरेदी करू नका किंवा नवीन झाडू खरेदी करून आणू नका. नवीन चप्पल घ्यायचं आहे, नवीन कपडे घ्यायचे आहेत, नवीन कार किंवा नवीन कुठलीही गोष्ट घ्यायची आहे, काहीतरी व्यवहार करायचा आहे जमिनीचा किंवा घराचा, प्रॉपर्टीचा, ते देखील या दिवशी करू नका. मौनी अमावस्ये दिवशी शक्यतो मौन पाळण्याचा प्रयत्न करा. मौन म्हणजे बघा, अगदीच बोलायचं नाही आता हे शक्य नाही आहे, पण बघा कमीत कमी बोला, कोणाशी भांडण, तंटा, वाद विवाद करू नका, उलट सुलट कोणाला बोलू नका, पाहिजे तेवढंच बोला आणि शक्यतो मौन पाळण्याचा प्रयत्न आपल्याला या दिवशी करायचा आहे. या मौनी अमावस्ये दिवशी ब्राह्मणांना तुम्ही अन्नदान करा किंवा जो शिधा असतो, ज्या डाळी असतात, कडधान्य असतात, धान्य असतात, तर ते तुम्ही त्यांना दान करू शकता. अन्नदान जमत असेल तर अन्नदान करू शकता. त्याचबरोबर पिठामध्ये साखर मिक्स करून असं हे जे पीठ आहे ते मुंग्यांना खाऊ घाला. त्याचबरोबर अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये पण पिठाचे गोळे तुम्ही सोडा, म्हणजे नदी असेल जवळ, जलाशय असेल तिथे सोडा. म्हणजे काय, पाण्यातील जलचर जे आहेत, मासे जे आहेत, तर हे पीठ खातील. बघा, अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी जर आपण हे उपाय केले तर आपले जे पितृदोष असतात, आपल्या मागे लागलेले जे काही दोष असतात ते सगळे दूर होतात. आपल्या जीवनातल्या अडचणी या दूर होतात आणि आपली चांगली आर्थिक प्रगती होऊ शकते. या मौनी अमावस्ये दिवशी आपल्याला तांदळाची खीर करायची आहे. बघा, खीर करताना शक्यतो ती तांदळाचीच करा किंवा मग तुम्ही गव्हाची पण करू शकता. गव्हाची किंवा तांदळाची खीर करा आणि अशा प्रकारे हा हा जो खिरीचा नैवेद्य आहे किंवा ही जी खीर आहे ती तुम्ही दान म्हणून देऊ शकता किंवा एक अन्नदान म्हणून तुम्ही ही खीर मंदिरामध्ये ब्राह्मणांना म्हणा किंवा इतर लोकांना देऊ शकता. त्याचबरोबर अशी ही तयार केलेली खीर गाईला आपल्याला खाऊ घालायची आहे. तांदळाची करा किंवा गव्हाची करा, गव्हाची लापशी केली तरीही चालेल किंवा तांदळाची खीर बनवली तरी चालेल. तर अशा प्रकारे काय करायचं आहे तुम्हाला, केळीचं पान घ्या आणि त्यावरती ही खीर जी आहे ती गाईला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर कावळ्याला देखील आपल्याला अशा प्रकारे हा खिरीचा नैवेद्य या दिवशी ठेवायचा आहे. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण खिरीचा नैवेद्य गाईला कावळ्याला दाखवतो तेव्हा आपले पित्र जे असतात ते संतुष्ट होतात आणि आपल्या कुटुंबाला त्यांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याचबरोबर बघा, तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्या आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला अशा प्रकारे दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितरांसाठी हे पाणी अर्पण करायचं आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आता बघा, असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपले पित्र जे आहेत ते आपल्या भेटीला पृथ्वीवर येत असतात आणि आपण पितरांची सेवा करावी किंवा त्यांचं स्मरण करावं अशी पितरांची आपल्याकडून अपेक्षा असते. त्यामुळे बघा, आपल्या पितरांसाठी जर आपण एक उपाय केला तर नक्कीच आपल्या पितरांना सद्गती लाभते आणि त्यांना मोक्ष मिळतो असं म्हटले जाते. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कापसाची वात टाकायची आहे आणि असा हा जो दिवा आहे तो आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला दक्षिण दिशेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. बघा, दक्षिण दिशेला घरामध्ये जागा नसेल तर घराच्या बाहेर तुम्ही हा दिवा लावायचा आहे. फक्त दिव्याचं तोंड जे आहे ते दक्षिणेला करायचं आहे. दक्षिणेला तोंड करून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. महिलांनी सासरच्या आणि माहेरच्या दोन्ही पितरांचं स्मरण करायचं आहे. काही चुकलेलं असेल तर आम्हाला क्षमा करावी आणि माझ्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद असावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, असं म्हणतात की जेव्हा अमावस्येच्या दिवशी पित्र पृथ्वीवर आपल्या भेटीला येतात आणि जेव्हा ते पुन्हा त्यांच्या जगामध्ये परततात तेव्हा पुन्हा जात असताना जेव्हा आपण दिवा लावलेला असतो पितरांसाठी तेव्हा त्यांचा जाण्याचा मार्ग हा दिव्यांनी उजळलेला असतो आणि त्यामुळे या दिव्याच्या लख प्रकाशामुळे आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्या मुलाबाळांवर, आपल्या वंशजांवरती राहतो, आपल्या कुटुंबावर राहतो. त्यामुळे बघा, अमावस्येच्या दिवशी असा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता हा दिवा कधी लावायचा तर उद्या तुम्ही अमावस्या सुरू झाल्याबरोबर साडेसात नंतर कधीही लावू शकता आणि बुधवारी पण तुम्ही दिवसभरात संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा दिवा लावू शकता. आता या दिव्याचं काय करायचं अमावस्या संपल्यानंतर? हा दिवा तुम्ही पुढच्या अमावस्येला असाच दिवा पितरांसाठी लावण्यासाठी वापरू शकता किंवा तो तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आता झाला हा पहिला दिवा. आता दुसरा जो दिवा आहे तो आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी लावायचा आहे. सगळ्यांना माहीत आहे अमावस्या ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभकारक मानली जाते. आपलं जे लक्ष्मीपूजन असतं दिवाळीचं तर ते देखील अमावस्येच्या मुहूर्तावरच असतं. त्यामुळे बघा अमावस्या ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने असा एक दिवा घरामध्ये पण लावायचा आहे. तो कसा लावायचा आहे? मातीची पणती घ्या, स्वच्छ धुवून घ्या, कोरडी करून घ्या. त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तूप टाकू शकता. आता बघा यामध्ये आपल्याला कलाव्याचा जो धागा मिळतो किंवा कलाव्याची वात असते ती टाकायची. लाल पिवळा धागा असतो तर तशी वात करून टाकायची आहे. आता असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराचा ईशान्य कोपरा जो असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा लावायचा आहे. दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि बघा असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये थोडंसं केशर टाकायचं आहे. म्हणजे केसर जे असतं आपण खिरीमध्ये टाकतो ते अवश्य टाकायचं आहे. बघा हा उपाय जर आपण या मौनी अमावस्येला केला आणि अशाच प्रकारे प्रत्येक अमावस्येला जर असा दिवा आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये लावला, जेवढ्या काही आर्थिक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत आहेत त्या सगळ्या दूर होतात आणि आपली भरभरून अशी आर्थिक प्रगती होते आणि जे काही कर्ज वगैरे आपल्यावर असतात ते देखील हळूहळू दूर होतात. त्यामुळे अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. दोन्ही उपाय तुम्ही या मौनी अमावस्येला करा. हा दिवा पण तुम्ही पुढच्या अमावस्येला या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावण्यासाठी वापरू शकता किंवा मग फक्त तुम्ही मौनी अमावस्येलाच करणार असाल तर हा दिवा विसर्जित करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हे उपाय करता येतील.